नमस्कार, मी रश्मी खेडीकर, NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक अकराचे माजी नगरसेवक संदीप दादा जाधव आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत. आत- आत्ता आपण बघतोय की दीड वर्षांहून अधिक काळ लोटलेला आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे. सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेलाय आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येत असणार. मग त्या समस्यांशी डील कसं करता, आयुक्तांशी कसं पोहोचवता आणि काय अडथळे येत आहेत?
सगळ्यात आधी तर आम्ही माजी जरी असलो तरी आम्ही स्वतःला माजी समजत नाही, कारण ज्या पद्धतीने आम्ही प्रभागामध्ये फिरतो, लोक आमच्याकडे आशेने येतात.
हम्म. हम्म. हम्म.
जरी आम्हाला अधिकार जरी नसले तरी आम्ही अधिकाऱ्यांकडनं काम करून घेतो. राहिली गोष्ट विकास कामांची, तर आपले चार नेते nagpur शहरामध्ये आहेत.
हम्म.
माननीय गडकरी साहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय चंद्रशेखर बावनकुळे असतील, माननीय प्रवीण दटके असतील, यांचा जो निधी आम्ही आमच्या वार्डामध्ये जे लोकांच्या हितासाठी जे कामं आहेत, जे आवश्यक कामं आहेत, त्यांच्या निधीतून आम्ही काम करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आजही सुद्धा मी सकाळी सत्तर ऐंशी लाख रुपयाचे भूमिपूजन केले आहे.
हम्म.
येणाऱ्या काही दिवसामध्ये पावणे तीन कोटी रुपयाचे भूमिपूजन करणार आहोत. तर जो नगरसेवक सतत लोकांच्या हक्कासाठी लढत असतो, लोक त्यांच्याकडे जात असतात.
हम्म.
आता बरेच नगरसेवक असे असतात की आता आम्हाला अधिकार नाही आहे, मग घरी बसतात, पण आम्ही त त्यामधले नाही आहे.
हम्म. हम्म.
भाजपचे जेवढे नगरसेवक आहेत, सगळे नगरसेवक आपल्या आपल्या क्षेत्रा क्षेत्रामध्ये संबंध ठेवून आहेत आणि कामाच्या दृष्टिकोनातून काम करत असतात.
म्हणजे कुठेतरी पक्ष स्तरावर खूप चांगल्या पद्धतीने मदत तुम्हाला होतीये, कारण जेव्हा नगरसेवक होते तेव्हा फंड यायचे, आता फंड नसले तरी तुम्ही अनेक योजना पण तुम्ही आता राबवत आहात.
हो हो.
तर आता कोणत्या योजना तुम्ही राबवत आहात?
आता माझ्या माझ्या हातात का माझ्या हातात कागदच आहे एक कोटी पाच लाख रुपयाचा.
हम्म.
तर बावनकुळे साहेबांकडनंच मला ते करून घ्यायचं होतं.
हम्म.
तर आता <clears throat> आणि मी डी पी टीचा मेंबरसुद्धा आहे, त्याच्यामुळे मला कामात तेवढं काही अडचण होत नाही.
हम्म. हम्म.
ज्या पद्धतीने आम्ही नगरसेवक होतो, काम करायचो, त्याच पद्धतीने आजही आम्ही आहोत. मी स्वतःला माजी समजतच नाही, आजही आम्ही नगरसेवक पदावर आहो असं समजतो आहे.
आता आत्ता तुम्ही कुठल्या कुठल्या योजना सध्या राबवल्या आहेत?
मी आता दोन गार्डन चांगले आहेत आणि नॉन डेव्हलपमेंट झोनमध्ये आमच्याकडे जवळपास बारा लेआउट आहेत.
हम्म.
त्या बा बारा लेआउटमध्ये nagpur महानगरपालिका किंवा nagpur सुधार प्रन्यास काम करू शकत नाही.
हम्म.
अशा ठिकाणी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री यांचा फंड वापरलेला आहे आणि पावणे तीन कोटी रुपये आम्हाला दिलेले आहे.
हम्म. दादा, कुठेतरी आपली सत्ता अ, असली तर त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होतो असं तुम्हाला वाटतं का?
बरोबर आहे ते. सत्ता असली तर फायदा जरूर होतो, अधिकार तेवढा असतो, हक्काने जाऊ शकतो आपण. आज कसं आहे की तेवढा हक्क नसल्यामुळे तेवढं काम होऊ शकत नाही आणि अधिकारी वर्गसुद्धा त्या दृष्टिकोनातून सहकार्य करत नाही.
दादा, नाही.
पण आम्ही आता कसं आहे की आता मी पदावर असला होतो, स्टँडिंग चेअरमॅन होतो, उपमहापौर होतो, सत्तापक्ष नेता होतो, तरी अधिकारी लोक ऐकतात आणि काम करतात.
हम्म. आता आता जर आपण पाहताय म्हणजे आता निवडणुका कधी लागतील हे कोणाला माहिती नाही, पण जेव्हाही कधी निवडणुका लागतील आम्हाला तुमचा चेहरा पाहायला मिळणार का?
लोकांवर आहे. मी काम करतो, लोकांमध्ये राहतो, चोवीस बाय सात म्हणून काम करतो, तर लोक पण विश्वासाने मतं देतील एवढा विश्वास मला आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच. आता तुमच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. माझा एक शेवटचा प्रश्न होता की तुम्ही नगरसेवक असताना तुम्ही केलेल्या कामावर तुम्ही समाधानी आहात का, आणि सगळ्यात महत्वाचं काम असं तुम्ही कुठलं केलंय?
माझ्या प्रभागामध्ये एकही गार्डन नव्हतं.
हम्म.
nagpur सुधारणा प्रणालीच्या नुसत्या चार भिंती होत्या. मला ह्या पाच वर्षामध्ये मी सहा गार्डन केले, याचा मला अभिमान आहे.
हम्म.
कारण त्या ठिकाणी वृद्ध असतील, बालक असतील, यांना खेळण्यासाठी फिरण्यासाठी जागा नव्हती. अशा सहा गार्डन्स मी तयार केले.
केलेले. दादा, अ, तुमच्या प्रभागातील प्रमुख समस्या कोणती?
माझ्याकडे लायब्ररी नाही, त्याच्यामुळे माझा प्रयत्न आहे की ही लायब्ररी जवळपास चांगली मोठी चार पाच कोटी रुपयाची करावी.
हम्म. हम्म.
त्या दृष्टिकोनात माझा समोरचा प्रयत्न राहणार आहे. एक ते एक माझं स्वप्न राहून गेलं आहे. जागा मला उपलब्ध झाली नव्हती.
हम्म.
मी बजेटमध्ये तीन कोटी रुपये मंजूर करून ठेवले होते, प्रोव्हिजन करून ठेवलं होतं, पण जागा न मिळाल्यामुळे ते काम माझं मागे राहिलं राहिलेलं आहे. पण येणाऱ्या दिवसामध्ये ते माझं स्वप्न मी पूर्ण करीन एवढं मी खात्रीने सांगू शकतो.
नक्कीच दादा, ते तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण हो अशी आमची सदिच्छा आहे. आणि आता आमच्या प्रेक्षकाला काय सांगणार?
धन्यवाद, तुम्ही आमची इंटरव्ह्यू घेतली आणि ज्या काही समस्या असतील, ज्या काही नगरसेवकांच्याबद्दल तुम्ही आता आम्हाला विचारलं, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्ही NavaRashtraशी संवाद साधला, अ, तुमचा वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण अ, संदीप दादांशी जी आहे चर्चा केली, त्यांच्या वार्डात त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे हे आपण त्यांच्याकडनं पाहिलं. अशाच अनेक तुमच्या समस्या आपण घेऊन भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा साधणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.